तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला हरिभाऊ गवते. आजचा एक नवीन विषय घेऊन येत आहोत. मागेल त्याला सोलर पंप योजना. या योजनेअंतर्गत ज्यांनी ज्यांनी पेमेंट केला आहे त्यांच्यासाठी खास महत्त्वाचा हा व्हिडिओ होणार आहे. कारण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की कोणती कंपनी तुम्हाला निवडायची, विशेष करून तुम्हाला हे देखील सांगणार आहे की कोणत्या जिल्ह्यासाठी कोणती कंपनी बेस्ट आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अनेक जणांचे प्रश्न होते की सर, आम्हाला पेमेंट करायचा ऑप्शन आला आहे आणि आम्ही पेमेंट देखील केला आहे, तर एक महिना झाला आहे, 1.5 महिना झाला आहे पेमेंट करून. आता पेमेंट केल्याच्या नंतर काही कंपनी निवडायचा ऑप्शन काही जणांना आलेला आहे. तर कंपनी निवडता वेळेस अनेक कंपन्या दिसत आहेत. मग नेमकी कंपनी कोणती निवडायची आणि कोणत्या जिल्ह्यासाठी कोणती कंपनी बेस्ट आहे हे देखील काहीला माहीत नाही. तर त्यासाठी मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की कोणती कंपनी तुम्हाला बेस्ट आहे. आता कंपनी निवडायला गेलं तर पहिल्या ज्या कुसुमला येत होत्या त्या कंपन्या आता इथं अवेलेबल नाही आहेत. म्हणजे ज्या खात्रीशीर कंपन्याकडून काही लोकांनी काम केलं होतं त्या कंपन्याची निवड आता आपल्याला इथं करता येणार नाही. ह्याचं काय कारण आहे हे बी तुम्हाला सांगतो. हे बघा शेतकरी बंधूंनो, कंपनी निवडता वेळेस अनेक आपल्याला कंपन्या येतात. मग कंपन्या निवडता वेळेस आपण कोणतीही कंपनी सिलेक्ट करतो, पण आपल्याकडून खूप मोठी चूक होते ज्यावेळेस आपण कंपनी निवडतो. अनेक जणांना माहिती नसतंय, चुकीची कंपनी निवडल्यामुळे अनेक प्रश्न होतात. त्यामुळे आता तुम्हाला मी सांगतो त्याप्रमाणे तुम्ही कंपनी निवडून घ्या. आता कंपनी निवडायच्या अगोदर तुम्हाला कंपन्या कोणकोणत्या आहेत ह्या अगोदर सांगतो. तुम्हाला अशा प्रकारे कंपन्या दिसतील. ह्या कंपन्याची तुम्ही कोणतीही निवड करू शकता. पण मी तुम्हाला एक सांगतो की तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या शहरात कोणती कंपनी बेस्ट आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे तुम्ही काय करा, ह्या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करा की कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात, कोणत्या शहरातून तुम्ही पाहत आहात, कोणत्या गावातून पाहत आहात. तर कमेंट करा. कमेंट केल्याच्या नंतर मला कळेल की कोणत्या जिल्ह्यातून जास्त लोक व्हिडिओ पाहतात. मग त्या लोकांना मी सांगणार आहे की तुमच्या जिल्ह्यासाठी कोणती कंपनी बेस्ट आहे, म्हणजे लवकरात लवकर मटेरियल तुम्हाला कसं येईल याबद्दल मी तुम्हाला सविस्तर डिटेल्स सांगणार आहे. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय, जय महाराष्ट्र.